नमस्कार मंडळी, तर आज आपण पाहणार आहोत 1 किलो खव्यापासून गुलाबजामुन कसे बनवायचे आणि त्याची एकदम सोपी पद्धत आणि आपण जे लग्नाच्या पंक्तीत खातो सेम तसेच गुलाबजामुन कसे बनवायचे, कोणताही सोडा न वापरता एकदम छान मऊसूद गुलाबजामुन आज आपण बनवणार आहोत. आणि गुलाबजामसाठी लागणारा पाक हे आपण कसा बनवायचा स्टेप बाय स्टेप आपण सर्व या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला सुरू करूया. इकडे मी 1 किलो खवा घेतलेला आहे. आता 1 किलो खवा घेतलेला आहे. आता हा फ्रीजमधून काढलेला आहे, तो थोडासा नॉर्मल टेम्परेचरला येईपर्यंत त्याला थोडंसं आपण मळून घेऊया. आता हा पहा, थोडासा फ्रीजमध्ये काढल्यामुळे थोडासा थंड आणि कडक झालेला आहे, तर तो मऊ होईपर्यंत याला असं मळून घ्यायचं आहे. आपल्या हाताचे जे तळवे असतात, जो अंगठ्या शेजारचा भाग असतो ना, त्याने थोडंसं प्रेस करून आपण छान हा खवा मळून घेणार आहोत. आता हळूहळू हा नॉर्मल टेम्परेचरला आलेला आहे आणि आता आपण 1 किलो खवा असेल तर त्यासाठी पाव किलो मैदा, हे त्याचं परफेक्ट प्रमाण आहे की 1 किलो खव्याला पाव किलो मैदा वापरायचा. आता बघा तुम्ही, ह्याला थोडंसं मळून घेतलं की याचे गोळे कसे छान होतात, त्याला कुठेही चिरा पडत नाहीत किंवा तो तुटत नाही आहे, परफेक्ट असे गोळे तयार होत आहेत. तर याचे आपण सर्व गोळे आपण बनवून घेणार आहोत. बघा किती छान आणि गोल गोळे याचे तयार होत आहेत. ज्यावेळी आपण प्रमाण व्यवस्थित घेतो मैद्याचं, त्यावेळी आपले हे गुलाबजामुन छान होणार आहेत आणि परफेक्ट फुगणार आहेत. तर इकडे एका कढईमध्ये तेल घ्यायचं. गुलाबजाम तळण्यासाठी खूप तेल लागत नाही, त्याच्यामुळे प्रमाणामध्येच तेल घ्यायचं. जर जास्त तेल घेतलं तर ते नंतर शिल्लक राहतं. आता मी तेलामध्ये एक छोटीशी गोळी टाकून पाहिली की बाबा आपले गुलाबजामुन परफेक्ट झालेत का, कारण काही वेळी काय होतं की आपले गुलाबजाम जर फसले तर ते पूर्ण तेलामध्ये फिसकटतात आणि पूर्ण तेलही खराब होतं. मग त्याच्यासाठी एक छोटासा गोळा तेलामध्ये टाकून पाहायचं, जर तो व्यवस्थित फुगून वरती आला तर आपण पुढचे गुलाबजामुन त्याच्यात सोडायचे. आता हे पहा किती छान आणि फुगलेले आहेत, सर्व एकसारखे भाजून घ्यायचे आहेत.
आणि गॅसची जी फ्लेम आहे ती एकदम कमी ठेवायची. खूप जास्त जर आपण गॅस फुल सोडला तर आपले गुलाबजामुन वरून काळे पडतात आणि आतमध्ये तसेच कच्चे राहतात. त्याच्यामुळे कमी फ्लेमवरती आणि जास्त भरपूर गुलाबजामुन तेलामध्ये सोडायचे, कारण जो तेलाचा ताव असतो तो सर्व गुलाबजामुनला एकसारखा लागतो आणि आपले गुलाबजामुन छान असे तळले जातात. तर हे पहा किती छान एकसारखा सर्वांना कलर आलेला आहे आणि एकदम छान ब्राऊन कलरमध्ये हे सर्व गुलाबजामुन आपण भाजून घ्यायचे आहेत. हे पहा किती छान एकदम परफेक्ट, कोणतीही चीर पडलेली नाही आहे याला किंवा कोणताही तुटलेला वगैरे तळताना नाही. सर्व एकसारख्या रंगावरती येईपर्यंत आपण हे छान तळून घ्यायचे. गॅसची फ्लेम अजिबात कमी जास्त करायची नाही, एकसारखी फ्लेम ठेवायची आणि त्याच्यामुळे ना एकसारखे सगळे गुलाबजामुन भाजले जातात. तर हे गुलाबजामुन मी सर्व इकडे भाजून घेत आहे. आणि हे गुलाबजामुन आपले त्याच्यात तूप असतं त्याच्यामुळे त्याला जास्त तेलही लागत नाही. तुम्ही बघा आता इथं माझं जास्त तेलही खराबही झालेलं नाही आणि जास्त तेल जळालेलंही नाही आहे, म्हणून जास्त तेल नाही घालायचं. थोड्या तेलामध्येच आपण हे गुलाबजामुन तळून घेऊ शकतो. आता हे राहिलेले सर्व गुलाबजामुन मी तळून घेते. आता हे गुलाबजामुन आपण जे लग्नाच्या पंक्तीत वगैरे खातो, आता सर्व महिलांची अशी तक्रार असते की आमचे गुलाबजामुन तसे बनत नाहीत. काही ठिकाणी असं असतं की आपल्या गुलाबजामुन आपण तळले की त्याचं वरचं जे आहे ते निघून जातं आणि आतमध्ये खवा फक्त शिल्लक राहतो. तर असे अजिबात गुलाबजामुन हे बनणार नाहीत तुम्ही जर अशा पद्धतीने बनवले तर. आणि हे तुम्ही एकदा ट्राय करा ही पद्धत, खूप छान गुलाबजामुन तयार होतात. तर छान हे एकसारखे सगळे मी गुलाबजामुन भाजून घेतलेले आहेत. एकसारखा गॅस ठेवून आपण जर थोडे थोडे टाकले ना तर ते खराब होतात. तर इकडे आता मी पाक बनवायला घेते. 1 किलो खव्यासाठी 1 किलो साखरेचा पाक आपल्याला बनवायचा आहे आणि 1 किलो साखर घेऊन मी त्याच्यामध्ये 2 ग्लास पाणी ओतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये 4-5 काड्या केशर टाकलेलं आहे. आता त्याच्यामध्ये थोडंसं 2 चमचे गुलाबजलही टाकलेला आहे. गुलाबजामुन असेल, गुलाबजामुनच्या पाकमध्ये गुलाबजल सोडायचं, त्याच्यामुळे आपल्या पाकाला खूप छान फ्लेवर येतो आणि खायलाही खूप छान लागतात. आता हा पाक आपला तयार झालेला कसा ओळखायचा तेही मी दाखवते. आता हे बघा, गुलाबजामुन किती छान एकदम एकसारखे आणि परफेक्ट भाजलेले आहेत. तर हा पाक आपला मधून मधून हलवायचा आहे, म्हणजे आपली पूर्ण साखर बरोबर विरघळते. आणि हे पहा, हे जे आहे आपला एक तारी, ज्यावेळी आपला जो थेंब पडतो ना पाकाचा, त्याला थोडीशी तार सुटली की आपला खवा झालेला आहे असं समजायचं. आणि तो थंड झाला की आपण तळून घेतलेले गुलाबजामुन त्याच्यामध्ये सोडायचे. हे पहा किती छान गुलाबजामुन तयार झालेले आहेत. असेच तुम्हीही नेक्स्ट टाईम बनवा आणि मला कमेंट करून सांगा की तुमचे गुलाबजामुन कसे झाले. आणि माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चलो बाय.